सौंदड गावात हरणे कुटुंबावर एक महिन्यापासून दगडफेक, अज्ञात भीतीनं संपूर्ण कुटुंब दहशतीत. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड गावात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावातील सुरेश हरणे यांच्या घरावर मागील एक महिन्यापासून दररोज रात्री दगडफेक होते आणि यामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब प्रचंड दहशतीत जीवन जगत आहे. ग्रामपंचायत कार्यालयासमोरच असलेल्या त्यांच्या घराच्या टिनाच्या शेडवर दगड पडण्याचे प्रकार सातत्याने घडतायत. हे दगड नेमके कुठून आणि कोण टाकतो याबाबत अजूनही स्पष्टता नाही. भारती हरणे या घरातील सदस्य म्हणाल्या, दगडफेक इतकी जोरात होते की संपूर्ण घर हादरतं. आम्ही दररोज घाबरून राहतो, मुलांना घरातून बाहेरही काढता येत नाही. स्थानिकांच्या मते या प्रकारामागे जादूटोणा असावा असं काही जण सांगू लागलेत. त्यामुळे हरणे कुटुंब एका मांत्रिकाकडे गेले, मात्र काहीच फरक न पडल्यानं त्यांनी पोलीस आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी संपर्क साधला. डी जे रंगारी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते म्हणाले, आम्ही घटनास्थळी पाहणी केली असून हा प्रकार जादूटोणा नसून कोणाचा तरी हेतूच परस्पर खोडसाळपणा असावा असं दिसतंय. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. सततच्या या दगडफेकीमुळे हरणे कुटुंबाच्या मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होत आहेत. त्यामुळे त्यांनी पोलीस प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून दोषींचा शोध घ्यावा आणि सुरक्षा प्रदान करावी अशी जोरदार मागणी केली. या रहस्यमय घटनेमुळे संपूर्ण सौंदड गावात एक वेगळी चर्चा रंगली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
तर या ठिकाणी सुरेश हरणे म्हणून आहेत, ते माझ्या घरी आले होते की त्यांनी मला ही हकीकत सांगितली आमचे कार्यकर्त्यांचा सध्या समिती अनिल किनापूर यांच्यामार्फत. मी त्यांना सांगितलं की बाबा पहिल्यांदा तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या आणि आम्ही पहिल्यांदा आलो, मग दुसऱ्यांदा आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही एक रिपोर्ट देऊन द्या तुमच्या तुमच्या त्यांच्या माहितीसाठी. तर आणि आम्ही पण या ठिकाणी त्या ज्या दिवशी आलो त्या दिवशी तर दगडं आमच्यासमोर आलेच नाही. आजसुद्धा आम्ही या ठिकाणी आहोत तर आम्हाला काही दगडं दिसत नाही आहे. तर याचा अर्थ जे बी दगडं येतात आहे काही जादूटोण्याचा प्रकार नाही आहे. बाबाकडे काही हे गेले होते, त्यांनी सांगितले की बाबा तुम्हाला हवन करावं लागेल, जे करावं लागेल आणि मग काही दक्षिणा घेतली आणि मग तो प्रकार थांबलाच नाही. मग काय यांना सुज्ञ नागरिकांनी सांगितले की बाबा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्याकडे आपण जा, तर ते काहीतरी करतील. मग आमच्याकडे आले, आम्ही सांगितलं, आम्ही बघितलं तर दगडं तर या ठिकाणी दिसतात आहे, परंतु काही मनोरुग्ण असतात किंवा काही भांडणं असतात, काही शेतीसाठी असतात, काय असे वेगवेगळ्या प्रकाराने लोक दगडं मारत असतात. या ठिकाणी जादूटोण्याचा प्रकार वगैरे असं काही नसते.
आपल्याला वाटतंय का बाबा हे प्रकरण मिटवू शकते?
नाही ना, बाबा हा प्रकार मिटवू शकत नाही, कारण की या ठिकाणी मानवी आहेत. कारण न्यूटनचा गतीविषयक नियम तुम्हाला सांगतो. न्यूटन असा म्हणतो की एखाद्या अचल वस्तूवर जोपर्यंत आपण बल प्रयुक्त करू शकत बरं करत नाही तोपर्यंत ती वस्तू हलत नाही किंवा समोर जात नाही. म्हणजे जोपर्यंत आपण एखाद्या वस्तूवर धक्का लावत नाही तोपर्यंत ती समोर वस्तू जाऊच शकत नाही. जेव्हा दगड एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी येते याचा अर्थ तो कोणीतरी फेकून मारतो. फक्त एवढाच आहे की आपल्याला त्याला शोधायचं आहे आणि कोण आहे तो तो शोधणे आपल्याला आवश्यक आहे. आपण आता चारही बाजूला आहोत, आता दगड येत नाही, परंतु नेमकं आपण घरामध्ये गेलो बसलो तर नेमका कोणीतरी दगड मारून त्याला त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि मोहल्ल्यामध्ये परिसरामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रकार करतो. हा कुठे थांबला पाहिजे. पोलीस विभागाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. जातीनं शोधणं त्यांचं काम आहे आणि कोणीतरी मानवी हात आहे या ठिकाणी. असा काही अंधश्रद्धा हे नाही आहे की जादूटोणा आहे, जादूटोण्याचा प्रकार आहे, हा मुळीच काही नाही, मानवी हात आहे आणि तो शोधणं आपल्याला जरूर आहे. आणि एकदा आपण त्याला शोधलं तर हा प्रकार ॲटोमॅटिकली बंद होईल. हा एक
आमच्या घरावर तर हे दगड एक दोन तारखेपासून येत आहेत, परंतु आधी स्लो मोशन होती दगडांची आणि आता इतक्या स्पीडमध्ये वाढले आहेत की हदसे ज्यादा.
कसं आहे, सौंदर्यमध्ये दहा पंधरा दिवस झाले ते दगड येऊन राहिले घरावर.
आधी साडेदहा ते साडे अकरा टाईम होतं, ते एकच्या सुमारापर्यंत चालूच होतं आणि आता टाईम आहे साडेसात सव्वा सातच्यापासून, म्हणजे रात्रीलाच इव्हिनिंगपासूनच चालू करतो. आणि आवाज एवढं होते की टिनावर आणि स्लॅबवर पण मुलं आणि आम्ही म्हणजे सगळे असे घाबरत आहो की कुठलं भूत आलं, कुठलं काय आलं, कुठलं असं जादूटोणा आमच्याच घरावर आलं, अशी पण भीती आमच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आणि एवढं म्हणजे असं आमच्या घराचं पण नुकसान झालं आणि टिनाचं पण नुकसान झालं. टीन इतकं चेपकलं आहे ते दगड म्हणजे मारू मारू टिचकलं पण आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये तर तिथून पाणी पण जाण्याची शक्यता आहे.
द
दगड कोणाला लागलं नाही, पण पायापर्यंत आलेला आहे दगड, पायाच्या जवळजवळ आलेला आहे. आणि मोठ्या दगडामध्ये तर आमच्या घरच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्याला लागतच होतं त्यांना, पण बरं वाट झालं की लागलं नाही.
या तक्रार
आम्ही अंधश्रद्धा निर्मूलनला एक तक्रार केली साकोलीला रंगारी सरांकडे, दुसरी तक्रार डुग्गीपार पोलीस स्टेशनला दिली. त्या
पोलीस विभाग से आले होते का इथं?
हो, एक सर आले होते, निर्वाण सर, डुग्गीपारमधनं.
काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी म्हटलं की तुम्ही चोराला शोधा, आम्ही नेऊ, शोधून तुम्ही द्या, आम्ही नेऊ, असं त्यांनी उत्तर दिलं.